नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्टार प्रवाहावरती नवनवीन मालिका येत आहेत, तर स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतील मुख्य अभिनेता आहे तरी कोण, त्याची झलक पाहताच नेटकरी काय म्हणाले बघूया. स्टार प्रवाहाच्या नशीबवान मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका कोण साकारणार, समोर आली ही पहिली झलक. स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 15 सप्टेंबरपासून नशीबवान ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा पहिला प्रोमो लॉन्च करण्यात आला होता. यामध्ये मुख्य नायिका आणि खलनायिकाची झलक पाहायला मिळाली. मात्र नशीबवानमध्ये मुख्य नायक अभिनेता म्हणून कोण झळकणार हे अजून गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं आहे. नुकताच एक पाठमोरा व्हिडिओ शेअर करत वाहिनीने या अभिनेत्याची झलक चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. स्टार प्रवाहाने केलेल्या व्हिडिओमध्ये नायकाच्या हातात उकडीचा मोदक असल्याचं पाहायला मिळतंय, पण या व्हिडिओमध्ये हिरोचा चेहरा रिव्हील करण्यात आलेला नाही. यावर तुम्हाला भेटायला येत आहेत रुद्र प्रताप घोरपडे असं कॅप्शन दिलं आहे. यावरून मुख्य अभिनेता साकारणार असलेल्या भूमिकेचं नाव रुद्र प्रताप घोरपडे आहे असं स्पष्ट होतं. स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून आदिनाथ कोठारे आहे असा अंदाज व्यक्त केला आहे. कारण आदिनाथने सोशल मीडियावर पोस्ट करत कोठारे व्हिजन्सच्या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये तुम्हाला खूप मोठं सरप्राईज मिळेल असं आधी जाहीर केलं आहे. त्यामुळे हा आदिनाथ असल्याचं बोललं जात आहे. तर काही नेटकऱ्यांनी हा अभिनेता राज हंचनाळे, सुयश टिळक यांच्यापैकी कोणीतरी असेल असा अंदाज वर्तवला आहे. आता हा अभिनेता नेमका कोण आहे हे गुपित मालिकेचा संपूर्ण प्रोमो प्रदर्शित झाल्याशिवाय प्रेक्षकांसमोर येणार आहे. दरम्यान नशीबवानमध्ये प्रेक्षकांना गिरिजा नावाच्या मुलीची गोष्ट पाहायला मिळेल. याच गिरिजाची भूमिका लोकप्रिय अभिनेत्री नेहा नाईक साकारणार आहे. तर प्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर या मालिकेत खलनायक म्हणजेच नागेश्वर घोरपडे ही व्यक्तिरेखा साकारणार आहेत. तर बघूया आत्ता आपण की येणाऱ्या प्रोमोमध्ये काय बघायला मिळतं ते, किंवा येणाऱ्या मालिकेत काय बघायला मिळतं, किंवा मुख्य नायक कोण आहे हे आपल्याला लवकरात लवकर बघायला मिळेल. आणि हे ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.